नमस्ते. आज आपण पाहणार आहोत झटपट बिर्याणी कशी करायची ते. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी माझ्याकडे रात्री केलेला आणि शिल्लक राहिलेला थोडा भात होता. तो अगदीच परफेक्ट बिर्याणीसाठी जसा आपण मोकळा शिजवतो तसा नाहीये, पण तरी देखील याच्यापासून बिर्याणी खूप छान होते. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे.
तेल छान तापलं की आपण त्याच्यात थोडीशी मोहरी, मोहरी छान तडतडली की थोडंसं शहाजिरा आहे आणि थोडंसं नेहमीचं जिरा आहे, ते दोन्ही मी घालून घेणार आहे. आता भात माझ्याकडे थोडासाच आहे, त्याच्यामुळे एकच मिरची मी घालून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालू शकता. आणि हा कांदा अशा पद्धतीने कट केलेला आहे मी. छान असं आपण कांद्याला परतून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही आलं लसूणची पेस्ट आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि ही आहे शिमला मिरची तर लाल कलरची, थोडेसे गाजर आहेत आणि आता थोडीशी मी पुदिन्याची पानही घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे तुम्हाला व्हेजिटेबल्स हवेत ते वापरू शकता. इथे थोडंसं कांद्याला शिजण्यासाठी आपण 1-2 मिनिटं असं झाकण ठेवून शिजवून देणार आहोत. त्याच्यातच आपण थोडीशी आलं लसूणची पेस्ट छान अशी परतून घेणार आहोत. या ठिकाणी मला जाणवते की थोडंसं तेल कमी आहे, सो मी इथं तेल न वापरता इथे तूपच वापरून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. ह्याच्यात आता बारीक चिरलेला टोमॅटोही घालून घेणार आहोत. थोडीशी हळद, तुमच्या आवडीप्रमाणे घरातील जर तुम्हाला पाहिजे ते तिखट. आता इथे आपण ह्या चिरलेल्या भाज्या ज्या आहेत त्या घालून घेणार आहोत. थोडासा ग्रीन पीस पण घालून घेते इथे. थोडंसं मीठ, कारण भातातही मीठ आहे. दही देखील घालून घेणार आहे. आता पुन्हा एक झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं आपण याला छान असं शिजवून देणार आहोत. जोपर्यंत भाजी शिजत नाही तोपर्यंत छान असं झाकण ठेवणार आहोत आपण. आता कसुरी मेथीही घालून घेणार आहोत. आणि या ठिकाणी मी रेडीमेड बिर्याणी मसाला वापरलेला होता. तुम्हाला आवडेल तो तुम्ही तुमच्या चॉईसचा वापरू शकता. थोडासा बिर्याणी मसाला, भाज्या आता छान शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता मी ह्याच्यात भात घालून घेणार आहे. या भाताला थोडंसं असं मोकळं करून घ्यायचं. Tada! Biryani is ready. Enjoy!